हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, कटिंग करायचं आहे. तर ही घडी आहे ना ब्लाऊजची, मी तुम्हाला घेऊन दाखवते किती आहे असं. शिलाईपासून तर इथं लास्टपर्यंत माप घ्यायचं आहे आपल्याला. नऊची घडी येते बघा तुम्ही, हे बघा बघा नऊची येते घडी. तर इकडे आहे ना मी एवढं काही कापून घेते. हो हे बघा नऊ इथून घेतलं आणि एक्स्ट्रा दोन दीड इंच दोन इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा मी इथं फोर फोल्ड करायचं आहे ना, हे स्लीवसाठी काढून घेते पहिले. आणि बघा फोर फोल्ड करून बॅक पार्टने फ्रंट पार्ट आता इथून आपण करू. प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे आणि असे माझ्याकडे ना चार ब्लाऊज एकाच बाईचे आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा हे पण आहे, हे आहे दोन, हे तीन आहे आणि हे चार आहे, बघू शकता. असे चार ब्लाऊज आहे. आणि आता याची कटिंग करते मी, यात तीन ब्लाउजांची पण कटिंग तुम्हाला दाखवेन. तर बघा हे अस्तर आहे म्हणजे बघा इथे ना शोल्डर घेते मी, सहा घेते शोल्डर. आणि आता मुंडा आर्मोल्ड तो पण सहा घेते. हा बघा सहा घेतला आपण. आणि हा पुढचा गळा आहे, पुढे हुकचं ब्लाऊज आहे, पुढचा गळा आहे ना साडेसहा घेते, साडेसहा लांबीला आणि रुंदीला आहे ना अडीच आहे, रुंदीला वरून बी अडीचच घ्यायचा आहे. बघा इकडे नऊची एक घडी नऊची आली आहे आणि इकडे पण साडेआठ घेते. असं काही छान असं ड्रॉ करून घेतलेलं आहे मी एवढं. आणि आता इथून मी तुम्हाला कट करून दाखवते. आता शोल्डर कट करून घेऊ. हा पुढचा गळा आहे, हा कट करून घेऊ. साडेसहाचा गळा आहे, खूप छान येतो ना, जास्त मोठा होतो ना छोटा होतो. हा बॅक पार्ट थोडा दोन मिनिटासाठी साईडला ठेवू.
बघा कट करून घेतला. आता मधोमध कापून घेऊ, दोन भाग करायचे. मग प्रिन्सेस कटमध्ये तुम्हाला मी कट करून दाखवते माप घेऊन. बघा इथून असं काही तीन घ्यायचं आहे, इथून बी तीन आणि इथून दोन इंच घ्यायचं आहे एक्स्ट्रा. हे बघा हे तीन घेतलं, हे पण तीन घेतलं आणि वरून हा पॉईंट आहे ना साडे दहावरती यायला पाहिजे, तर इथं येतोय म्हणजे. आणि हा राऊंड आहे ना व्यवस्थित असा बरोबर यायला पाहिजे, बघू शकता तुम्ही. आणि इथून आहे ना सीधी लाईन आपल्याला दीड इंचावरती घ्यायचं आहे. हे बघा दीड इंचावरती ही सीधी लाईन घेतली. याचं आणि याचं अंतर दोन आहे ना, तर याला आपल्याला पोचवायचं आहे. हे बघा असं काही छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज ड्रॉ करून दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथं आहे ना आपण स्टिचिंग करतो ना तेव्हा इथं एक असा साधारण अडीच अडीच तीन इंचावरती अडीच हां अडीचवरतीच घ्यायचा आहे, दोन अडीचवरती तो एवढा टक्स घेऊन घ्यायचा आहे. त्याच्याकरून आहे ना आपला मधला हा पफ आहे ना तो खूप छान होतो. बघा छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज मी तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता बघा फ्रंट पार्ट तयार झाला आणि आता बॅक पार्ट घेते, म्हणजे पार्टचा भाग साडेतीनची पार्ट आहे आणि मटका गळा घ्यायचा आहे छान असा राऊंडमध्ये, बॅक साईड ही. आणि बघा मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. इथं घेतलंय मी तीन घेतलेलं आहे, इथं दीड इंच घेता तर बरोबर येतं. बघा तुम्ही, बघा दीड इंच बरोबर आलं. आणि इथून आपल्याला जेवढा राऊंड पाहिजे ना तेवढा आपल्या म्हणजे याच्याने घेऊ शकता कस्टमरला विचारून. त्यांना जर जास्त डीप पाहिजे असेल तर इथून थोडंसं असा वाढून घ्यायचा, असा असा. आता आता इस इथून राऊंड करून घ्यायचा. पण यांना आहे ना मीडियम पाहिजे, तर मीडियम म्हटलं तर मग तीन साडेतीनवरती घेऊ शकतो आपण. हां तर बघा हे नाही घ्यायचं आहे, हे तर तुम्हाला मी दाखवलं असं. बघा आता मटका गळा मस्त कट करून घेऊ, दोरी लावायची या ब्लाऊजला.
असं मस्त बॅक पार्ट पण तयार झालेला आहे. हा फ्रंट पार्ट झाला प्रिन्सेस कटचा आणि हा बॅक पार्ट. आणि आता स्लीव करून घेऊ आणि साईडला करू दोन मिनिटासाठी. आणि स्लीव म्हटलं ना तर जॉईंट द्यावं लागणार आहे मला इथं खूपच. तर बघा दहाची स्लीव आहे तर मी अकरा घेतलं इकडे आणि इकडे थोडंसं आहे ना जॉईंटसाठी कपडा दिला कारण कमी पडतो. इकडनं अकरा घेतला, इकडनं पण अकरा घ्यायचा आहे. साडेतीनवरती टीक करायची इथं आणि असं काही व्यवस्थित राऊंड द्यायचा आहे स्लीवला, मच्छी कट द्यायचा आहे. आणि फिटिंग आहे त्यांची साडेपाच, दीड इंच एक्स्ट्रा असं काही काही पण. आणि स्लीव बघा कट करून घेऊ आता. बघा हा आज कट ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हे अस्तर आहे मेन ब्लाऊज पीसचा व्हिडिओ शॉर्टमध्ये येईल तुम्हाला याचा. हे पण करा, याला ठेवून व्हिडिओ खूपच मोठा होतो त्याच्यामुळे फक्त हेच व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते. तर चला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.